नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraवर. मी अशोक वानखडे. आज केंद्रीय शिक्षण मंत्र्याच्या म्हणजे मंत्रालयाकडनं एक रिपोर्ट प्रकाशित झाली आणि ते रिपोर्ट पाहिल्यावर खरोखरच वाटतं की आपले हे जे नेता बसतायत मंत्रालयात, हे फक्त सत्तेत येण्यासाठी बसतात की काही सामाजिक सेवा, महाराष्ट्राची सेवा, महाराष्ट्राचा विकास करायला बसतात, स्वतःच्या पार्टीचं फुटप्रिंट वाढवायला बसतात की सत्तेत येण्याची एक नशा आहे म्हणून बसतात, हा प्रश्न येतो. महाराष्ट्राच्या अगोदर मी तुम्हाला थोडंसं मध्य प्रदेशमध्ये घेऊन जातो, कारण महाराष्ट्रात ही जे लाडली बहिणा प्रकरण आहे, हे जे महाराष्ट्रावर जवळजवळ 50,000 कोटी रुपयाचं लोड दरवर्षी टाकणार आहे, ती योजना तशी आली मध्य प्रदेशमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये ही फार जुनी योजना आहे. आणि या इलेक्शनमध्ये तर त्यांनी सांगितलं की आम्ही आता लाडली बहिणाला 3,000 रुपये देणार आहे. तर त्या 3,000 रुपयाप्रमाणे 1 करोड 31 लाख स्त्रियांना 3,000 रुपये महिन्याला मिळणार. त्याचा सरासरी जर काढला तर जवळजवळ 131 करोड रुपये पर दिवसा, पर डे, प्रतिदिन खर्च सरकारवर आहे. त्यामुळे <clears throat> ज्या मध्य प्रदेशवर 3,76,000 करोड रुपयाचं कर्ज आहे, 3,76,000 करोड आणि 13 करोड 87 लाख करोड रुपयाचा वित्तीय घाटा आहे, बजेटीय घाटा आहे. आणि RBIच्या नुसार जर तो घाटा 3.5% जास्त झाला तर मग ती स्थिती बिघडते आणि मध्य प्रदेशमध्ये तो घाटा 3.5% जास्त आहे. त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये प्रत्येक महिन्याला जवळजवळ 2-2.5 हजार कोटी रुपये कर्ज घ्यावं लागतं पगार देण्यासाठी. कारण मी काय सांगतो, हे कशामुळे झालं? हे सगळं असं हे वाटण्यामुळे झालं, प्रॉडक्टिव्ह खर्चच नाही. आणि त्या मध्य प्रदेशमध्ये जेव्हा तुम्ही प्रत्येक दिवशी 131 करोडच्या ॲव्हरेजनी पैसा वाटत आहात फक्त लाडली योजनावर, फक्त लाडली बहिणा, त्यामुळे बाकी ठिकाणी जिथे खर्च करायचा तिथे तुमच्याकडे पैसे नाही. पूर्ण मध्य प्रदेशमध्ये 11,000 अशा शाळा आहेत जिथे शौचालयच नाही, टॉयलेटच नाही आहे. त्यामुळे मागच्या एका वर्षात 3.5 लाख मुलींनी शाळा सोडली, कारण मासिक पाळी असो या टॉयलेटला जाण्याची वेळ असो, मुलींसाठी वेगळी टॉयलेट हवीच. इथे टॉयलेटच नाही तर वेगळी टॉयलेट कसली? आता आपण महाराष्ट्रात येऊ. महाराष्ट्रात जवळजवळ मी सांगितलं 50,000 कोटी रुपयाचा भुर्दंड. त्याला मी भुर्दंड म्हणतो क्योंकि हा प्रोडक्टिव्ह पैसा नाही. आता महाराष्ट्रात त्या रिपोर्टच्या अनुसार, केंद्रीय सरकारची रिपोर्ट आहे, 1,08,237 शाळा आहेत. त्यापैकी 7,000 शाळेत म्हणजे 6,998 म्हणजे जवळजवळ 7,000 शाळेत मुलींसाठी टॉयलेटची व्यवस्था नाही. मग या तुम्ही मुलांच्या टॉयलेटबद्दल, मुलांच्या टॉयलेट बद्दल जर मी म्हटलं तर जवळजवळ 9,251 शाळा अशा आहेत जिथे मुलांसाठीही टॉयलेटची व्यवस्था नाही. आणि हा जो प्रकार आहे हा प्रकार मी नाही म्हणजे काही ठिकाणी आहेत पण काम करत नाही. उदाहरणार्थ मुलींच्या हॉस्टेल म्हणजे मुलींच्या शाळेमध्ये 1,04,570 टॉयलेट्स आहेत, पण त्याच्यामधल्या 1,01,239च ऑपरेशनल आहेत, 3,000 इथेच नाही आहेत. इलेक्ट्रिसिटी, शाळेत कमीत कमी वीज असावी असा एक हे आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या टोटल शाळा आहेत 1,08,237, त्यापैकी जवळजवळ 3,084 शाळेत अजूनही वीज गेलेली नाही.
कारण शासनाकडे पैसा नाही. शिक्षण आणि आरोग्य या विषयावर महाराष्ट्र शासनाचा बजेट किती जरी वाढलं तरी खर्च तेवढाच आहे. आणि मागच्या सरकारने तर निर्लज्जपणाने शाळा दत्तक द्यायला सुरू केली की बाबा तुम्ही दत्तक घ्या शाळा, आमच्याकडे पैसे नाही. मग पैसे काय फक्त स्मारकं बांधायला आहेत का? पैसे काय फक्त असं द्यायला आहेत का? या योजनेखाली लाडका भाऊ, ladkibahin, राजमाता, गोमाता, महाराष्ट्राचं भविष्य या लहान मुलात आहे. आमचे नेता सगळे 60च्या जवळपास आहेत, त्यांनी त्यांचं जीवन जगलं, त्यांची मुलं सगळे विदेशात पडतायत, शिकतायत. कुठल्याही मंत्र्याचा मुलगा मी सामान्य प्राथमिक शाळेत, सरकारी शाळेत जाताना पाहिलं नाही, सगळे विदेशात शिकून येतात. त्यामुळं टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे हे त्यांच्या कुठेही लक्षातच नाही. कारण आपले आमदार मला हा तलाठी पाहिजे, मला हा तहसीलदार पाहिजे, माझ्या क्षेत्रात हा पोलीस सब इन्स्पेक्टर पाहिजे, यातच आपण भांडत असतो. एवढं बजेट मला पाहिजे, याच्यातच भांडतो आपण. पण आपल्या क्षेत्रांमध्ये शाळेची व्यवस्था काय आहे आणि आरोग्य केंद्राची काय व्यवस्था आहे, ह्या सर्वात प्राथमिक गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्राच्या जनतेला मिळायला हव्या. हा रिपोर्ट डोळे उघडणार आहे. जर जेवढा पैसा तुम्ही तिथं खर्च करता तेवढाच जर पैसा तुम्ही या शाळेवर आणि हॉस्पिटलवर खर्च केला असता, आरोग्य केंद्रांवर, तो खरोखरच महाराष्ट्राचं किती भलं झालं असतं. आता महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींना मला प्रश्न, ते 3000 रुपये किंवा 2000 रुपये घेऊन तुम्ही काय करणार जर तुमची मुलगी शाळेत जाऊ शकत नाही, कारण तिला टॉयलेट करण्यासाठी किंवा लघवी करण्यासाठी कुठेतरी दूर जावं लागतं, शेतात, आडोशाला. अशा भावाला चाटायचं का? का जो फक्त भाऊ बहिणीला भाऊबीज देऊन जातो आणि आपल्या भाचीकडे दुर्लक्ष करतो? तुम्हाला असा भाऊ हवा जो तुमच्या मुलांचं भविष्य घडवेल. तेव्हा नेता नालायकपणा करतील, पण मतदारांनी तरी कमीत कमी समजूतदारपणा दाखवायला हवा. हे आकडे आजच रिलीज झाले.
आणि मी जेव्हा सगळ्या राज्यांमध्ये पाहत होतो तेव्हा काही काही राज्यात फार भयावह स्थिती दिसते. मी म्हटलं चला, लाडकी बहिणाचं जिथे जन्म घेतला ज्या योजनेने, त्या राज्यात 3.5 लाख मुलींनी एका वर्षात शाळा सोडली, त्या घरी आहेत. भाची घरी, बहीण खुश, भाऊ खुश. भाऊ सत्तेत आहे, बहीण नोटा मोजते आणि बहिणीची मुलगी पाणी भरते. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.